राजधानी रायगडच्या इमारती बांधणाऱ्या हिरोजी इंदुलकरांना छत्रपती शिवाजी महाराजांनी मृत्यूदंड देऊन मारले. ही अत्यंत धक्कादायक अशी घटना आणि या घटनेबरोबरच हिरोजी इंदुलकरांचे स्वराज्य कार्य या व्हिडिओमधून सादर होत आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वोच्च मानबिंदू म्हणजे श्री राजा छत्रपतींच्या राजसिंहासनाचे स्थान म्हणजे राजधानी रायगड. रायगडाचे नाव घेतले की आपल्याला आठवतात प्रचंड उंचीच्या आणि अफाट विस्ताराच्या या गडावरील महादरवाजा, नगारखाना, राजसिंहासन स्थान व दरबार, विजयस्तंभ, गंगासागर तलाव, होळीचा माळ आणि नगरपेठ किंवा बाजारपेठ अशा अनेक महत्त्वाच्या वास्तू आणि या वास्तूंच्या बरोबरच आठवतात यातील अनेक वैशिष्ट्यपूर्ण आणि भव्य इमारती बांधणारे स्वराज्याचे स्थपती म्हणजेच बांधकाम इंजिनियर हिरोजी इंदुलकर. रायगडावरची श्री शिवप्रभूंची समाधी आणि त्यालगतच श्री जगदेश्वराचे मंदिर आहे. याच जगदेश्वर मंदिराच्या पूर्वेकडील प्रवेशद्वाराच्या उजव्या भिंतीवर एक आणि प्रवेशद्वाराच्या खालच्या पायरीवर एक असे दोन शिलालेख आहेत. हे दोन्ही शिलालेख आहेत हिरोजी इंदुलकरांच्या नावाचे. याच आपल्या इतिहासातील हिरोजी इंदुलकरांना शिवछत्रपतींनी काही कारणाने मृत्यूदंड दिला होता. दोन महत्त्वाच्या आणि अस्सल पुराव्यामधून ही धक्कादायक घटना प्रकाशात येते. पण आपण आधी हिरोजी इंदुलकरांचे स्वराज्य कार्य जाणून घेऊयात. शिवरायांच्या कारकिर्दीत हिरोजी इंदुलकर हे स्वराज्याच्या सेवेत केव्हा दाखल झाले हे अजून अज्ञात आहे. पण रायगडावरील त्यांच्या दोन शिलालेखामुळे ते शिवराय राज्याभिषेकाच्या अगोदर किमान पाच ते सात वर्ष स्वराज्य सेवेत आले असणार. तसेच राजधानीच्या गडावरील बांधकाम करणे इतके ते अनुभवी तज्ज्ञ असणार इतके निश्चित आहे. साधारण सोळाशे पासष्ट ते सोळाशे सत्तर या काळामध्ये हिरोजी इंदुलकर स्वराज्याच्या सेवेत आले असा आपण एक अंदाज करू शकतो. हिरोजी इंदुलकरांचा उल्लेख असलेले शिवरायांचे एक पत्र तीन ऑगस्ट सोळाशे चौऱ्याहत्तर या तारखेचे आहे. यातील हकीकत अशी, सलास सबयाना म्हणजे सुरू सन त्र्याहत्तर म्हणजेच इसवी सन सोळाशे बहात्तर ते त्र्याहत्तर मध्ये स्वराज्याचे सरनोबत प्रतापराव गुजर यांनी कर्नाटकातील हुक्केरीच्या देसायांना कैद करून रायगडावरील बंदीखान्यात ठेवले होते. शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या वेळी या देसाईंच्या विषयी रघुनाथपंत कोरडे वकील आणि हिरोजी इंदुलकर सुभेदार इमारती किल्ले मजकूर म्हणजे किल्ले रायगड यांनी शिवरायांच्याकडे रदबदली करून देसाईंचा माफ करिवला आणि पुन्हा वार्षिक खंड म्हणजे स्वराज्यात भरावयाची रक्कम ठरवून शिवरायांनी त्या हुक्केरी देसायांना मुक्त केले. या पत्रातून सोळाशे चौऱ्याहत्तरच्या ऑगस्टमध्ये हिरोजी इंदुलकर हे रायगडाच्या इमारतीवरील सुभेदार म्हणजे रायगडाच्या बांधकाम खात्याचे प्रमुख होते, ही महत्त्वाची बाब आणि हिरोजींचे त्यावेळचे अधिकारपद स्पष्ट कळते. रायगडावरील हिरोजी इंदुलकरांचे नाव असलेल्या संस्कृत भाषेतील शिलालेखाचा सारांश असा आहे. सिंहासनरूढ छत्रपती शिवरायांच्या आज्ञेने शके पंधराशे शहाण्णवच्या त्रयोदशीला श्री जगदेश्वराचे हे मंदिर उभारण्यात आले. रायगडावरील विहिरी, आड, तलाव यांनी वेढलेली घरे, वने, रस्ते, स्तंभ, गजशाळा आणि उंच राजनिवास स्थाने हिरोजीने निर्माण केली. हे सर्व जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत राहू. यातून आपल्याला रायगडावरील घरे, विजयस्तंभ, हत्तीशाळा आणि शिवछत्रपतींच्या राजवाड्याचे संकुल यासह जगदेश्वराचे मंदिर देखील हिरोजींनी बांधलेले आहे हेच समजते. दुसरा लहान शिलालेख तो पायरीवर आहे. तो मजकूर आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इदळकर. यातील द हा बराचसा ट सारखा दिसतो आहे. संस्कृतमध्ये असलेल्या मोठ्या शिलालेखातील हिराजी आणि पायरीवर असलेले हिरोजी इथं इदळकर किंवा इटळकर म्हणजेच रायगडावरील बांधकाम खात्याचे प्रमुख हिरोजी इंदुलकर आहेत हे शिवरायांच्या सोळाशे चौऱ्याहत्तरच्या पत्रातील सुभेदार इमारती किल्ले रायगड या हिरोजी इंदुलकराच्या पदामुळे आपोआपच सिद्ध होते. रायगड हा पूर्वीपासूनच गड होता. सोळाशे छप्पन्न साली शिवरायांनी हा रायगड जावळीच्या मोऱ्यांचा पराभव करून जिंकला होता. गडांचे महत्त्व ओळखणाऱ्या शिवरायांनी रायगडावर तेव्हापासूनच तट, बुरुज, दरवाजा सह काही बांधकामे केलेली होती. जेव्हा राजधानी म्हणून रायगडाची निवड शिवरायांनी केली तेव्हा अर्थातच राजधानीच्या दृष्टिकोनातून आणखी काही जादा इमारती बांधणे हे आवश्यकच होते. यासाठी कोणत्या इमारती हिरोजी इंदुलकरांनी बांधल्या त्याचेच वर्णन त्या मोठ्या शिलालेखामध्ये आलेले आहे. राज्याभिषेकाच्या वेळी हिरोजी इंदुलकरांनी रायगडावरील नव्या जुन्या अशा सर्व इमारतींच्या खात्याचे प्रमुख अधिकारी झाले होते. यानंतर शिवरायांच्याच आणखी एका पत्रामध्ये हिरोजी इंदुलकरांचे नाव येते. हे पत्र नऊ सप्टेंबर सोळाशे पंच्याहत्तर या तारखेचे आहे. या पत्राचा सारांश असा, किकवी गावची पाटीलकी मंडाजी निगडा यांची असूनही मालारजी निगडे यांनी ती विनाकारण हिरोजी इंदुलकर यांना विकत दिली. शिवरायांनी आज्ञा करून हा व्यवहार रद्द करून मालारजींनी हिरोजींकडून घेतलेली रक्कम हिरोजींना परत करायला लावली आणि मंडाजीची पाटीलकी मंडाजींनाच दिली. हिरोजी इंदुलकरांचा उल्लेख असलेल्या या पत्रातून शिवरायांची कुणाचीही कसलीही पत्रास अथवा भीड न बाळगता काटेकोरपणे ज्ञानदान करण्याची वृत्ती अगदी ठळकपणे दिसत आहे. रायगडाच्या बांधकाम खात्याचे प्रमुख जरी असल्या एखाद्या व्यवहारात असले तरी शिवराय कशाप्रकारे त्यांच्यावर अन्याय झाला आहे त्याच्यावरील तो अन्याय दूर करीत असत हे दाखवणारे शिवरायांचे अगदी महत्त्वाचे पत्र आहे. या सप्टेंबर सोळाशे पंच्याहत्तरच्या पत्रानंतर हिरोजी इंदुलकरांचा उल्लेख असलेली पत्र अजूनही उपलब्ध झालेली नाहीत. हिरोजी इंदुलकरांना शिवराय यांनी लिहिलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामा विषयीच्या एका पत्राचा मजकूर दुर्गतज्ञ प्राध्यापक श्री प्र के घाणेकर सरांनी त्यांच्या जलदुर्गच्या सहवासात या पुस्तकात दिलेला आहे. सिंधुदुर्गचे बांधकाम सोळाशे चौसष्टच्या अखेरीला सुरू होऊन ते सोळाशे सदुसष्टच्या मार्चमध्ये पूर्ण झाले होते. यावेळी हिरोजी इंदुलकरांकडे या बांधकामाची जबाबदारी असल्याचे या पत्रावरून दिसते. पण या पत्राचा फक्त मधील मजकूर तेवढाच आहे. पत्राचा मायना म्हणजे सुरुवात यात नाही. या मायन्यामध्ये हे पत्र कुणी कुणाला व केव्हा लिहिलेले हे नमूद केलेले नाही. पत्रातील हा मजकूर प्रथम श्री गजानन वालवलकर यांनी दैनिक तरुण भारतमध्ये एक लेखात दिला होता. हे घाणेकर सरांनी त्यांच्या पुस्तकात नमूद केलेले आहे. पण सध्या हे पत्र कुठे आहे आणि त्यातील संपूर्ण मजकूर काय आहे हे समजायला काही मार्ग दिसत नाही. तुमच्यापैकी कोणाला याची माहिती असेल तर ती जरूर कळवा, कारण या पत्राच्या मायन्यात जर हिरोजी इंदुलकरांचे नाव असेल तर ते सोळाशे चौसष्ट पूर्वी पासूनच स्वराज्याच्या बांधकाम खात्यामध्ये होते आणि सिंधुदुर्ग या अत्यंत बलाढ्य आणि विस्तीर्ण अशा जलदुर्गाच्या बांधकामाला ते महत्त्वाच्या पदावर होते हे पुराव्यानिशी सिद्ध होईल. आता हिरोजी इंदुलकरांना मृत्यूदंड का दिला हे आपण पुढील भागात पाहणार आहोत, त्यामुळे भाग दोन पाहण्याचा अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या एक कमेंटने आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनचे बटन नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.